त्या कोपरगाव ते सावळीविहीर फाटापर्यंत रस्त्याचे काम सुरू आहे. नॅशनल हायवे क्रमांक 752 जी या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचे काम सध्या सुरू आहे आणि एका बाजूने सध्या वाहतूक सुरू आहे, एका बाजूचे रस्त्याचे काम सुरू आहे आणि या रस्त्यावरती मोठी रहदारी असल्याने atma malik ध्यानपीठ, atma malik hospital, atma malik शैक्षणिक संकुल याच रस्त्यावरती येत असल्याने या ठिकाणी atma malik शैक्षणिक संकुल अनेक विद्यार्थी या ठिकाणाहून जातात आणि ट्रॅफिक जास्त असल्यामुळे त्यांना विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर या ठिकाणी atma malik शैक्षणिक संकुलाच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता आणि या ठिकाणी वाहनांची गती कमी व्हावी यासाठी गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी कुठेतरी झाल्यानंतर जे रस्त्याचे काम करणारे ठेकेदार आहे, यादव कंपनीचे जे लोक आहे, त्यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचे जे आपण म्हणूया याला गतिरोधक आहे रबराचे, ते या ठिकाणी बसवून दिले. 25 जानेवारीच्या आसपास त्यांनी हे सगळे बसवून दिलेलं आहे आणि एक 4-8 दिवसातच हे सगळं उखडून गेलेले आहे. सगळे जे रबराचे गतिरोधक आहे ते निघून गेलेले आहे आणि ज्या ठिकाणी यांनी गतिरोधक बसवले होते ते रबर या ठिकाणी निघून गेलेले आहे आणि जे खिळे आहे ते खिळे अद्याप देखील तसेच आहे. अनेक वाहने याच खिळ्यावरून जात आहे, अनेक वाहनांचे टायर फुटत आहे, छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहे, मात्र याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. आपण जर बघितलं तर जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक 752 जी मोठ्या प्रमाणात वाहने ये जा करतात, कारण आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र साईबाबा समाधी मंदिर या ठिकाणाहून काही अंतरावरती आहे, परंतु मोठ्या प्रमाणात रहदारी असताना देखील या ठिकाणी कुणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. खरं तर ज्या संबंधित ठेकेदाराच्या माणसांनी हे गतिरोधक बसवलेले आहे त्यांनी त्वरित हे खिळे काढून घेतले पाहिजे होते किंवा या ठिकाणी चांगल्या दर्जाचे जे गतिरोधक आहे ते बसवण्यात आले पाहिजे होते, कारण गतिरोधक बसवल्यानंतर वाहनांची गती कमी झालेली आहे. विद्यार्थ्यांना त्याचबरोबर atma malik हॉस्पिटलला आणणारे जे रुग्ण आहे, रुग्णांचे नातेवाईक आहे त्यांना देखील याचा फायदा होतो की कुठेतरी जे वाहनांची गती कमी होत आहे त्यामुळे रस्ता ओलांडताना त्यांना जास्त कसरत करावी लागत नाहीये. मात्र जे ठेकेदाराची माणसं आहे त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी चांगल्या दर्जाचे गतिरोधक बसवून द्यावे, नाहीतर किमान हे खिळे तरी काढून घ्यावे अशीच मागणी जी आहे तर आता या ठिकाणाहून नागरिकांकडून समोर येताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरा पर्सन इरफानसह Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.